राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या, बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज दहा एप्रिल दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आली आहे. पहा, बऱ्याच दिवसापासून प्रलंबित असलेला दोन हजार तेवीस पीक विमा अखेर वाटप सुरू झालंय. कोणकोणत्या जिल्ह्यात वाटप सुरू असून निधी किती मिळतोय याची देखील माहिती पाहणार आहोत. याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीनं. राज्यातील सर्व रेशन कार्ड धारकांसाठी एक महत्त्वाची सूचना. नागरी पुरवठा आणि ग्राहक व्यवहार विभागानं रेशन कार्डाच्या ई केवायसी प्रक्रियेसाठी अंतिम मुदत जाहीर केली आहे. पहा, यापूर्वी एकतीस मार्चपर्यंत ही अंतिम मुदत होती. आता तीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत ही मुदतवाढ कायम ठेवण्यात आली आहे. अनेक लाभार्थ्यांनी आतापर्यंत केवायसी प्रक्रिया पूर्ण केलेली नसून या मुदतीपर्यंत जर रेशन कार्ड धारकांनी आपली ई केवायसी पूर्ण केली नाही तर त्यांच्या रेशन कार्डवरील नावे रद्द केली जातील असा स्पष्ट इशारा विभागाकडून देण्यात आलाय. परिणामी अशा कार्डधारकांना सार्वजनिक वितरण प्रणाली अंतर्गत मिळणाऱ्या धान्याचा लाभ पुढे मिळणार नाही. ई केवायसी ही प्रक्रिया लाभार्थ्यांची अचूक ओळख पटवण्यासाठी आणि रेशन कार्ड व्यवस्थेमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी आवश्यक मानली जाते. राज्यात काही ठिकाणी बनावट रेशन कार्ड किंवा अपात्र लाभार्थी आढळल्यामुळे ही प्रक्रिया आता सक्तीची करण्यात आली आहे. त्यामुळे सर्व पात्र नागरिकांनी लवकरात लवकर ही प्रक्रिया पूर्ण करणं अत्यंत गरजेचं आहे. राज्यभरातील नागरिकांनी जवळच्या ई सुविधा केंद्रामध्ये किंवा अधिकृत रेशन दुकानात जाऊन आपला आधार कार्ड आणि रेशन कार्ड घेऊन ही प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. आपण हीच प्रक्रिया आपल्या मोबाईलवरती देखील करू शकता. मेरा ई केवायसी या ॲपच्या माध्यमातून घरबसल्या केवायसी करू शकता, जेणेकरून नागरिकांना गैरसोयीचा सामना करावा लागणार नाही. या प्रक्रियेबाबत नागरिकांमध्ये जागरूकता वाढवण्यासाठी नागरी पुरवठा विभागाकडून विशेष जनजागृती मोहीम राबवण्यात येत आहे. स्थानिक रेशन दुकानदार यांच्यामार्फत नागरिकांना वेळोवेळी माहिती दिली जाते आहे. यानंतर पाहूया प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या पुढील हप्त्याबाबत एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आली आहे. पहा, केंद्र सरकारनं संपूर्ण देशभरात ॲग्रीस्टॅक नावाचा महत्त्वाकांक्षी डिजिटल प्रकल्प सुरू केलाय. या माध्यमातून शेतकऱ्यांचा पीक पाहणी, बाजारभाव, गरजा, कर्जांची उपलब्धता आणि पायाभूत सुविधा यांसारखी सर्व माहिती एकाच डिजिटल प्लॅटफॉर्मवर संकलित केली जाते. हा प्रकल्प शासन आणि शेतकऱ्यांमधील समन्वय अधिक परिणामकारक करण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. याच ॲग्रीस्टॅक प्रकल्पाअंतर्गत पीएम किसान योजनेचे लाभार्थी असलेल्या शेतकऱ्यांसाठी नोंदणी अनिवार्य करण्यात आली आहे. ही नोंदणी सुरुवातीला एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत खुली होती. त्यानंतर पाच एप्रिल आणि अखेर दहा एप्रिल दोन हजार पंचवीस ही अंतिम मुदत ठरवण्यात आली आहे. पहा, आजच दहा एप्रिल असल्यानं हे काम तात्काळ करून घ्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी या मुदतीपर्यंत नोंदणी केली नसेल त्यांना पुढील हप्ता मिळणार नाही असा स्पष्ट इशारा केंद्र शासनाकडून देण्यात आलाय.
राज्यात अंदाजे एक कोटी एकोणीस हजार पाचशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांना या नोंदणीमध्ये समाविष्ट करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं होतं. मात्र नऊ एप्रिलपर्यंत केवळ नऊ लाख छप्पन्न हजार तीनशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांनी नोंदणी केली असून ही आकडेवारी शहात्तर पूर्णांक शहाण्णव टक्के इतकी आहे. म्हणजे अजूनही जवळपास तेवीस टक्के शेतकरी नोंदणीपासून वंचित आहेत. नोंदणीची प्रक्रिया आता सी एस सी केंद्र, तलाठी कार्यालयामार्फत केली जाते. नाशिक जिल्हा नोंदणीत आघाडीवर असला तरी काही जिल्ह्यांचा सहभाग तुलनेत खूप कमी आहे. या प्रक्रियेच्या अंमलबजावणीत तांत्रिक अडचणी, जनजागृतीचा अभाव आणि माहितीची अपुरी पोहोच ही आव्हानं आहेत. त्यामुळे शेवटची तारीख लक्षात ठेवा, दहा एप्रिल असूनही शासनाकडून पुन्हा मुदतवाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु जर ती दिली गेली नाही तर उर्वरित शेतकरी पीएम किसान योजनेच्या पुढील हप्त्याला मुकतील. शेतकऱ्यांनी नोंदणीसाठी आपल्या जवळच्या सी एस सी केंद्राला किंवा तलाठी कार्यालयाला भेट द्यावी, यासाठी आवश्यक आहे. पहा आधार क्रमांक, जमिनीचा सर्वे नंबर, बँक खाते क्रमांक आणि मोबाईलवर येणारा ओ टी पी. कोणतेही अतिरिक्त शुल्क, कागदपत्र किंवा अडचण येणार नाही. दरम्यान तुम्हीही आपली नोंदणी केली आहे काय? नसेल तर आजच करून घ्या. इतर शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवण्याकरता व्हॉट्सअपवर शेअर करा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांसाठी ही माहिती उपयुक्त ठरेल. यानंतर शेतकऱ्यांची चिंता वाढवणारी बातमी, एक रुपयात पीक विमा योजना बंद, सरकारच्या हालचाली सुरू. राज्य सरकारकडून पीक विमा योजनेत मोठा बदल होणार आहे हे आता जवळपास निश्चित झालंय, कारण कृषी विभागानं पीक विमा कंपन्यांसोबतचा विद्यमान करार केलेला आहे. हा करार रब्बी दोन हजार पंचवीस ते सव्वीस पर्यंत असला तरी अजून एक वर्ष मुदत असतानाही कृषी विभागानं तो वेळेपूर्वीच संपुष्टात आणलाय. पहा, या कंपन्यांकडून पीक विमा योजना राबवताना केंद्राच्या मार्गदर्शक तत्वांचे पालन न केलं जात असल्याचं प्रमुख कारण सांगण्यात आलेलं आहे. राज्य सरकारनं करार रद्द करताना नऊ महत्त्वाचे ठपके कंपन्यांवर ठेवले. त्यामध्ये बोगस किंवा अर्जाची संख्या वाढवणे, अर्जाची व जमिनीची उशिरा पडताळणी, सर्वेक्षणातील त्रुटी, नुकसान भरपाईची गणना वेळेत न होणे आणि तालुका जिल्हा पातळीवर कार्यालय नसणे यांचा समावेश आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांच्या तक्रारीचं वेळेत व नियमबद्ध निवारण ही कंपन्यांकडून झालेलं नाही. हे सगळे मुद्दे लक्षात घेता कृषी विभागानं ठामपणे ठरवले की आता पीक विमा योजनेत बदल अपरिहार्य आहेत. या बदलांमध्ये दोन महत्त्वाचे प्रस्ताव सुचवण्यात आले. एक रुपयात पीक विमा योजना बंद करणे आणि फक्त पीक कापणी प्रयोग आधारित नुकसान भरपाई देणे. यातील पहिला बदल एक रुपयात विमा योजना बंद करण्यास शेतकऱ्यांचा फारसा विरोध नाही. अनेकांनी अशी मागणीही केली नव्हती. मात्र दुसऱ्या बदलामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे, कारण आजवर शेतकऱ्यांना सर्वाधिक भरपाई स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या ट्रिगर्सच्या आधारे मिळाली आहे. पण जर आता हे ट्रिगर काढून टाकून केवळ पीक पाक कापणी प्रयोग आधारित भरपाई देण्यात आली तर शेतकऱ्यांना मिळणारी नुकसान भरपाई अत्यंत नगण्य राहणार आहे.
पीक कापणी प्रयोग आधारित ट्रिगरमधून ऐतिहासिकदृष्ट्या सर्वात कमी भरपाई मिळालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मते जर या ट्रिगरवरच भरपाई मर्यादित केली गेली तर पीक विमा योजनेचा मुख्य उद्देश नुकसानीपासून संरक्षण पूर्णपणे फसलेला ठरेल. म्हणून शेतकरी मागणी करत आहेत की विमा हप्ता कितीही असो पण सर्व ट्रिगर्स कायम ठेवावे. आता या सुधारणा मंत्रिमंडळ बैठकीत मंजूर होतील आणि त्यानंतर नवीन पीक विमा योजनेचा जी आर जारी होईल. त्या जी आरमध्ये ट्रिगर कोणते असतील, विमा हप्ता किती असेल, विमा कंपन्या कोणत्या असतील ही सर्व माहिती स्पष्ट केली जाईल. शेतकरी मित्रांनो, या बदलांवर तुमचं काय मत आहे? हे बदल योग्य आहेत का की शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईच्या हक्कावर गदा आणणारे आहेत? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. यानंतर बातमी पाहूयात हरभरा बाजारभाव संदर्भातील. हरभऱ्याच्या शासकीय खरेदीस सुरुवात झाल्यानंतर खुल्या बाजारातही दरामध्ये तेजी पाहायला मिळते. अकोला येथील बाजार समितीत सोमवार दिनांक सात एप्रिलला झालेल्या लिलावात हरभऱ्याला सरासरी सात पाच हजार सातशे वीस रुपये प्रति क्विंटलचा दर मिळाला, जो केंद्र सरकारच्या निश्चित हमीभावापेक्षा सत्तर रुपये अधिक होता. काही दिवसांपूर्वी केवळ पाच हजार दोनशे रुपये दरानं विकला जाणारा हरभरा आता खुल्या बाजारात पाच हजार सातशे ते पाच हजार नऊशे पन्नास रुपये दरानं विकला जातोय. या दरम्यान हरभऱ्याची आवक ही वाढतीये. सोमवारी स्थानिक बाजारात तीन हजार सातशे एक्क्याण्णव पोत्यांची नोंद झाली. लिलावात किमान दर पाच हजार सहाशे पन्नास तर कमाल पाच हजार आठशे पन्नास इतका मिळाला. अकोल्यात मंगळवार दिनांक आठ एप्रिल रोजी सरासरी दर पाच हजार पाचशे पन्नास इतका होता. ही दरवाढ पाहता शेतकऱ्यांनी खुल्या बाजाराकडेच अधिक झुकाव दाखवला आहे. केंद्र सरकारनं या हंगामासाठी शे हरभऱ्याचा हमीभाव पाच हजार सहाशे पन्नास प्रति क्विंटल निश्चित केला असून राज्य सरकारनं चार एप्रिल पासून नाफेड मार्फत शासकीय खरेदी सुरू केली आहे. विदर्भ व जिल्हा मार्केटिंगच्या एकूण एकवीस खरेदी केंद्रांवर ही खरेदी नव्वद दिवस चालणार आहे. मात्र नोंदणी प्रक्रियेला सुरुवातीला विलंब झाल्यामुळं प्रत्यक्ष खरेदी लांबणीवर गेली होती आणि याचा फायदा खासगी व्यापाऱ्यांनी घेतलाय. त्यांनी शासकीय दरापेक्षा अधिक दर देत आवक वाढवली आहे. गेल्या आठवड्यापासून हरभऱ्याच्या दरात वाढ होतीये. देशभरात हरभऱ्याच्या मागणीत वाढ झालेली असून सरकारलाही अपेक्षित प्रमाणात माल खरेदी करता आलेला नाही. त्यातच ऑस्ट्रेलियातून आयात झालेला हरभरा संपल्यामुळं बाजारात सध्या पाचशे ते सहाशे रुपये प्रति क्विंटल दरवाढ पाहायला मिळते. परिणामी शेतकरी सध्या शासकीय खरेदी केंद्रापेक्षा खुल्या बाजारातील चढ्या दरांना अधिक प्राधान्य देत आहेत. दरम्यान तुमच्या बाजार समितीत हरभऱ्याला किती दर मिळतोय? तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. यानंतर बातमी पाहूया शेतकऱ्यांसाठी राज्य शासन एकाच वेळी अनेक योजना राबवणार. राज्यात सध्या राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी विविध योजना व अभियान राबवली जाते. यामध्ये जिवंत सातबारा अभियानाला सुरुवात करण्यात आली आहे.
या योजनेअंतर्गत प्रत्येक सातबाऱ्यावर जिवंत खातेदारांची नोंद म्हणजेच वारस नोंदी लावण्यासाठी काम सुरू आहे. सलोखा योजना देखील राबवली जाते. या योजनेत जर एखाद्या शेतकऱ्याची जमीन चुकीनं दुसऱ्या शेतकऱ्याच्या नावावर गेली असेल तर फक्त दोन हजारच्या खर्चात ती पुन्हा मिळवण्यासाठी प्रक्रिया सुलभ करण्यात आली आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरणारे शेतशिवार पाणंद रस्ते सुद्धा या अभियानात रिकामी करून पुन्हा तयार केले जात आहेत. मातोश्री शेतशिवार पाणंद रस्ते योजनेअंतर्गत हे रस्ते पुन्हा उपयोगी बनवले जात आहेत, जेणेकरून शेतकऱ्यांना त्यांच्या शेतापर्यंत पोहोचणं सोपं जाईल. या सर्व योजनांच्या अंमलबजावणीसाठी छत्रपती शिवाजी महाराज राज्य महाराजस्व अभियान सुद्धा सुरू करण्यात आलं आहे. हे सर्व अभियान महसूल विभागाच्या माध्यमातून राबवलं जात असून यामध्ये प्रांताधिकारी व तहसीलदारांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. मात्र या योजना जाहीर केल्यानंतर अनेक वेळा ग्रामीण पातळीवर याची अंमलबजावणी व्यवस्थित होत नाही आणि त्यामुळे प्रत्यक्ष लाभार्थी म्हणजे शेतकरी लाभ घेऊ शकत नाही. याच तक्रारी मोठ्या प्रमाणात शासनाकडे येत आहेत. ही बाब लक्षात घेऊन महसूल मंत्री यांनी संपूर्ण राज्यातील प्रांताधिकारी आणि तहसीलदारांची महत्त्वाची बैठक घेतली. या बैठकीत अधिकाऱ्यांना स्पष्ट निर्देश देण्यात आले की कोणताही अधिकारी कामात चुकारपणा करणार नाही, अन्यथा त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल. चुकून झालेली चूक माफ केली जाईल, पण कामाच्या बाबतीत हलगर्जीपणा खपवून घेतला जाणार नाही. शेतशिवार रस्ते रिकामे करण्यासंदर्भात करण्यात आलेल्या तक्रारी, सलोखा योजनेतील अर्जांचे प्रस्ताव, जिवंत सातबारा योजनेतील वारस नोंदी यावर वेळेत निर्णय घेण्यासाठी अधिकाऱ्यांना टाइमलाईन देण्यात आली आहे. महाराजस्व अभियान अंतर्गत जवळपास सोळाशे शिबिर घेण्याचं नियोजनही करण्यात आलंय. राज्यात वीस लाख घरकुलांच्या उभारणीचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं असून या योजनेसाठी शासनानं नव्या वाळू धोरणाअंतर्गत प्रत्येकी पाच ब्रास मोफत वाळू देण्याची तरतूद केली आहे. याची अंमलबजावणी सुद्धा तहसील स्तरावर करण्याचे आदेश बैठकीत देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, प्रत्येक योजना कागदावर चांगली दिसते, पण तिचा खरा उपयोग तेव्हाच होतो जेव्हा ती प्रत्यक्षात अंमलात आणली जाते. अधिकारी वर्ग जर ही अभियान मनापासून राबवतील तर नक्कीच शेतकऱ्यांपर्यंत योजनांचा फायदा पोहोचेल. दरम्यान वरील योजनेवर खरंच काटेकोरपणे अंमलबजावणी होईल का? तुमचं मत, प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. यानंतर बातमी पाहूयात. सरकार पोर्टल संदर्भात अतिशय महत्त्वाचं अपडेट. आपल्या दैनंदिन कामकाजासाठी महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या आपले सरकार पोर्टल संदर्भात एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. दहा एप्रिल ते चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत आपले सरकार पोर्टल आणि त्यासोबत संबंधित सर्व सेवा सुविधा पूर्णपणे बंद असणार आहेत. या काळात पोर्टलचे देखभाल आणि दुरुस्ती मेंटेनन्स काम होणार आहे. या कालावधीत पोर्टलवरील सर्वच सुविधा जसे की जात प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, निवासी दाखला, शासकीय योजना अर्ज, ॲप्लिकेशन ट्रॅकिंग, सेवा केंद्र, व्यवहार या सर्व सेवा उपलब्ध राहणार नाहीत. ही पाच दिवसांची बंदी पुढील कारणांमुळे आहे. दहा एप्रिल महावीर जयंती सुट्टी, अकरा एप्रिल नियमित कामकाजाचा दिवस, मेंटेनन्स सुरू राहील. बारा एप्रिल हनुमान जयंती सुट्टी, तेरा एप्रिल रविवार, चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती सुट्टी.
या पाच दिवसांच्या कालावधीत अनेक शासकीय व प्रशासकीय कार्यालय बंद राहणार असल्यामुळे पोर्टलवरील मेंटेनन्ससाठी हा वेळ ठरवण्यात आला आहे. परंतु नागरिकांपर्यंत ही माहिती पोहोचली नाही तर बरेच जण आपली कामं घेऊन हेलपाटे मारू शकतात आणि नाहक त्रास सहन करावा लागू शकतो. त्यामुळे आपण सर्वांनी ही माहिती आपल्या नातेवाईकांपर्यंत, गावातील लोकांपर्यंत, सोशल मीडियावर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावी, जेणेकरून कोणीही या दरम्यान पोर्टल बंद असल्यामुळे अडचणीत येणार नाही. यानंतर आजची महत्त्वाची बातमी पाहूया. राज्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विम्याच्या वाटपाची प्रक्रिया आता प्रगतीवर आहे. विशेषतः बुलढाणा जिल्हा दोन हजार तेवीसच्या खरीप आणि रब्बी रब्बी हंगामासाठी पीक विम्याचा निधी वितरणासाठी मंजूर करण्यात आलेला होता. यामध्ये खरीप दोन हजार तेवीस साठी एकशे ऐंशी कोटी रुपये आणि रब्बी दोन हजार तेवीस साठी त्रेसष्ट कोटी रुपये मंजूर करण्यात आले होते. या निधीचं वितरण शेतकऱ्यांच्या खात्यात सुरू झालंय आणि बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा मिळाला आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विम्याचं वितरण सुरू झाले असून शेतकऱ्यांना थेट खात्यावर रक्कम जमा होऊ लागल्या. बुलढाणा जिल्ह्यात खरीप दोन हजार तेवीस साठी एकशे ऐंशी कोटी रुपये आणि रब्बी दोन हजार तेवीस साठी त्रेसष्ट कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला होता आणि या निधीचं वितरण सुरू झालंय, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. इतर जिल्ह्यांमध्येही वाटप सुरू करण्यात आलंय. नांदेड आणि सोलापूर जिल्ह्यात रब्बी हंगामासाठीचं वाटप थांबलेलं होतं, मात्र आता तेही सुरू झालं आहे. हिंगोली, परभणी आणि यवतमाळ या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक हजार रुपयांपेक्षा कमी रक्कम दिली गेली आहे, पण तीही त्यांच्या खात्यामध्ये जमा होतीये. खरीप दोन हजार चोवीस साठी नुकसानीच्या आधारावर राज्य शासनानं दोन हजार तीनशे पंचावन्न कोटी रुपयांची रक्कम मंजूर केली आहे. सध्या या निधीचं वाटप किंवा त्याचं कॅल्क्युलेशन सुरू असून काही भागांमध्ये रक्कम थेट खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली आहे. लातूर जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांना याच आठवड्यात पीक विमा प्राप्त झालाय. विशेष बाब म्हणजे एकशे दहा टक्क्यापेक्षा जास्त पाऊस झालेल्या नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना देखील अनुदान स्वरूपात पीक विम्याचे पैसे दिले जातात. विशेषतः बुलढाणा जिल्हा यासाठी दोनशे एकतीस कोटी रुपये मंजूर झाले असून कालपासून त्याचं वितरण सुरू झालंय. रब्बी दोन हजार तेवीस हंगामासाठी हरभरा यांसारख्या पिकांवरील नुकसान भरपाईचं वितरणही सुरू झालंय. पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम थेट जमा होते आणि प्रक्रिया टप्प्याटप्प्यानं पुढे होईल. परभणी जिल्ह्यासाठी तीनशे ऐंशी कोटी रुपये पीक विमा निधी मंजूर करण्यात आलाय. कापूस, तूर आणि सोयाबीन या पिकांसाठी ही रक्कम वाटपासाठी तयार असून काही शेतकऱ्यांना मेसेज मिळाले आहेत. उद्या अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस पासून या निधीचं वितरण अधिक वेगानं सुरू होण्याची शक्यता आहे. नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात मात्र अजून पूर्ण वितरण मंजूर झालं नसल्यामुळे थोडासा विलंब होतोय. बुलढाणा, वर्धा, अमरावती आणि इतर जिल्ह्यांमध्येही पीक विम्याचं वितरण सुरू आहे. शेतकऱ्यांनी ऑनलाईन पोर्टलवर जाऊन आपल्या खात्यांच्या स्टेटसची तपासणी करावी. दरम्यान कोणकोणत्या जिल्ह्यात पीक विमा वाटप सुरू आहे कमेंटद्वारे नक्की कळवा. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.